जगद्गुरु तुकोबारायांचा गोड असणारा अभंग आपल्या सेवेकरता घेतलेला आहे. देह तुझ्या पायी ठेवणी झालं उतरे, आता माझ्या जीवा करणे ते करी देवा. जगद्गुरु तुकोबाराय देवाबद्दलचं त्या ठिकाणी वर्णन करतात. ज्याच्यापर्यंत जायचे त्याची आपली ओळख असली पाहिजे. मी म्हणते खऱ्या अर्थाने गाथा ज्ञानेश्वरी, अभंग गाथा असेल, काकडा असेल, हरिपाठ असेल, रोज जरी आपण करत नसलो तरी आपल्यापैकी इथं बसलेल्यापैकी तरी आपण देवाला मानत नाही असा एकही व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. आपण त्याला मानतो, आपण त्याला जाणतो, तो भेटावा म्हणून आपण इथं बसलोय. कुणा कुणाला असं वाटतं की देवाने आपल्या घरी यावं? झोपले का? ती मावशी म्हणली लईच का पासून प्रश्न विचारते, तुझ्या नादीच नको लागायला. त्या म्हणल्या सगळ्यांना वाटतं, कुणाला वाटू नाही तर नाही वाटू. त्या म्हणल्या सगळ्यांना वाटतं. बरं, सगळ्यांना असं वाटतं की देवाने आपल्या घरी यावं. माझा प्रश्न उलट आहे, असं कुणा कुणाला वाटतं का मी देवा घरी जावं? आ नाही वाटत देवा घरी. आपण किती तो भेटावा असं वाटतं, पण मी देवा घरी जावं असं वाटत नाही. देव आपल्या घरी यावा असं मात्र सगळ्यांना वाटतं. विनोदाचा भाग सोडा, प्रत्येकाला असं वाटतं तो भेटावा. कुठे तो माझा भगवान परमात्मा? वास्तविक बघता तो जर पाहिला तर तो ठाई ठाई आहे. ठाई ठाईचा नाही कळत, म्हणून साधू संतांच्या रूपाने तो तुमच्या आमच्यामध्ये आला. साधू संतांनी आपल्याला ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, अनेक ग्रंथांच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचवला. म्हणून सगळ्यात मोठा संप्रदाय वारकरी संप्रदाय आहे. सगळी मंडळी त्या ठिकाणी देवाला जाणतात, मानतात आणि देव ओळखतात. याचं कारण संतांवरचं असणारा अतूट असणारं नातं आणि अतूट असणारा विश्वास संतांबद्दलचा, म्हणून आपण त्याला त्या ठिकाणी जाणतो, म्हणून तो भेटावा असं आपल्याला वाटतं. कारण ह्या वारकरी संप्रदाय इथे देवापर्यंत पोचवणारे संत म्हणजे काय? या वारकरी संप्रदायाचा पाया मला सांगा, आपण जर बंगला बांधला, मोठं घर बांधण्याचा प्रयत्न केला तर तो घर जास्त दिवस टिकावं म्हणून आपल्याकडे आपण पहिलं काय मजबूत करत असतो? पाया. पाया मजबूत असेल तर तो जास्त दिवस टिकणार आहे माई बापा हो. त्याप्रमाणे ज्या वारकरी संप्रदायात आपण आहोत, आपण हिंदू आहोत, सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये आपण त्या ठिकाणी जन्माला आलो, भाग्यवान आहोत. त्यांच्या नंतर त्या ठिकाणी आपण जन्माला आलो याच्यापेक्षा जास्त भाग्यवान आहोत. आणि येऊन तर येऊन त्या ठिकाणी आपण या मार्गाने त्या ठिकाणी वाटमार्ग करतोय ह्याच्यापेक्षा जास्त भाग्य आहे. कारण वारकरी संप्रदायाचा पाया जर कोण असेल तर कोण आहे? आ वारकरी संप्रदायाचा पाया. कालच्या दिवशी सगळी मंडळी घरी पोहोचले. 8 दिवसापासून ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम असं म्हणत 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 तिथं पोहोचलो. कोण आहे ते? कोण आहे? काय वय होतं माऊलींचं? पाया ज्यांच्याकडे आहे त्यांचं वय किती होतं? आपण म्हणतो पोरांचे लग्न झाले का मग वारीला जाऊ. अहो ज्यांच्या वाऱ्या करायच्या आहे त्यांचं वय होतं तरी किती? ज्यावेळेस ज्ञानोबाराय समाधी अवस्थेत त्या ठिकाणी गेले ना, त्यावेळेस ज्ञानोबारायांची समाधीची वेळ म्हणजे 21 वर्ष 5 महिने आणि 13 दिवसाचं वय त्या ठिकाणी ज्ञानोबारायांचं असावं. एवढ्या कमी वयात त्या ठिकाणी एवढं मोठं गुह्य असणारं ज्ञान ज्यांच्याजवळ होतं आणि साक्षात जे आपल्याला मिळावा असं वाटतो, भेटावा असं वाटतो, तो स्वतः भगवान परमात्मा जगाचा मालक तिथे आला होता. असे कोण होते ते? ज्ञानोबाराय, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानोबाराय ज्ञानाचा सागर आहे, ज्ञानोबाराय ज्ञानांचे गुरु आहे, ज्ञानोबाराय अनाथांची माय आहे. काय
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी
अनाथांची माय, ज्ञानाबाई माझी अनाथांची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. एका जनार्दनी पाय आ आ आ वंदित से, एका जनार्दनी पाय आ आ आ वंदित से.
वा वा
ना पायाती
ती कुळाचा विचार, ती कुळाचा विचार,
कुळाचा विचार.
ती कुळाचा विचार, न पाहिया ती कुळाचा विचार.
पायाती कुळाचा विचार, ना पायाती कुळाचा विचार.
वा. शांती ब्रह्म एकनाथ महाराज गोड वर्णन करतात. टाळ्या वाजवा एकदा, मनानेच वाजवत चला, किती आनंद आहे. एका जनार्दनी पाय वंदित असे कोण? एकनाथ महाराज चरण वंदतात. कुणाचे? ज्ञानाबाई माझी अनाथ. ज्याला वाटतं ना मला कोणीच नाही, एकतर अनाथ फक्त आईबाप गेल्यानंतर लेकरं होतात असं नाही. एका पत्नी वाचून एक पती पण अनाथ असतो, एका पती वाचून पत्नी पण अनाथ असते. मुलं लवकर गेली तरी आई वडील अनाथ असतात. आणि ज्यांना वाटतं ना आम्हाला कोणीच नाही, असं कधीच म्हणू नका. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एकनाथ महाराज वर्णन करतात एका जनार्दनी पाय. आणि त्यांच्यापर्यंत जावं, कुणी जावं, कुणी पण. काही ठिकाणी मर्यादा असतात, इथं मर्यादा आहे का हो? न पाहे अति कुळांचा विचार, भक्त करुणाकर, म्हणून तर कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार. वारंवार वारंवार नमस्कार करावा. हा ज्यांचा पाया आहे, ज्ञानाचा सागर आहे ज्ञानोबर आहे. बघा, समुद्रामध्ये किती हांडे घेऊन गेलो म्हणजे आपण पाणी मोजणार आहे, किती टँकर घेऊन गेलो म्हणजे पाणी मोजता येईल. हा, आपण तो समुद्र अथांग आहे, त्यातलं पाणी जल त्या ठिकाणी मोजमाप करू शकत नाही. ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर म्हणजे ज्ञानोबर आहे. गोपी अवस्था ज्ञानोबरायांकडे आहे. शिवाय ते ज्ञान कसं आहे माहिती आहे? शास्त्री महाराज गोड वर्णन करतात. असं आहे, ज्ञान जर माणसाच्या जवळ आलं, कुणाकडे ज्ञान नाही? सगळ्यांना ज्ञान आहे. कुणाला ज्ञान नाही? ज्ञान कुणाला नाही? सगळ्यांनाच आहे. तुम्हाला माहिती आहे, घरामध्ये जर एखादी मांजर त्रास देत असेल, ती जर आपल्याला नकोशी असेल तर आपण काय करतो?
दूध ठेवतो तिला, मग पिशवीत घालून तिला दिसलं पण नाही पाहिजे कुठल्या रस्त्याने गेलो ना आपण कुठून आलो हे तिला दिसलं नाही पाहिजे, म्हणून नुसती धरून नाही नेत आपण, पिशवीत भरून बांधून मग त्या मांजरीला ती म्याव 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 करत असती, तिला आपण दूरवर नेऊन सोडतो. एक विनोद आपण असाही ऐकला असेल, एका माणसाने एवढ्या लांब एवढ्या लांब नेलं, ती नेलं की परत यायची, नेलं की परत यायची, नेऊन सोडलं की ती परत यायची. ह्याच्या आधी ती घरी असायची, म्हणून त्याने इतक्या दूरवर गेला, घनदाट असणाऱ्या जंगलात गेला, इतक्यामध्ये गेला, इतक्यामध्ये गेला, तिला सोडलं, ती आपली पळून गेली, पण याला परत रस्ताच सापडाना, एवढ्या दूरवर तो सोडवायला गेला. मग तिच्या आवाजा आवाजाने आवाजा आवाजाने पावला पावलाने हा परत घरी आला. <laughs> म्हणजे बघा, कुठेही सोडा, कशीही सोडा, तरी सुद्धा ती परत कुठे येते? घरीच येते. म्हणजे मांजरीला ज्ञान नाही का? घरी यायचं ज्ञान नाही का? वारीला गेलो पण आपल्याला ज्ञान नाही का आपल्या आपल्या घरी यायचं? कीर्तन संपलं, पंगत झाली, पण आपल्याला ज्ञान नाही का आपल्या आपल्या? सगळ्यांना ज्ञान आहे. ज्ञान कुठलाच व्यक्ती असा नाही की त्याला आपल्या जगण्यापुरतं ज्ञान नाही, त्याला ज्ञान आहे, पण ते ज्ञान नाही, हे ज्ञान भगवान परमात्म्याची प्राप्ती, तो आनंद, ते सुख, ते समाधान, हे ज्ञान ज्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवले ते कोण आहे? ज्ञानोबाराय. ज्ञानोबाराय ज्ञानाचा सागर आहे. आणि या ज्ञानोबारायांचं जे ज्ञान आहे ते जर आपल्याला हळूहळू येऊ लागलं, ते हे ज्ञान बरं का, पण ह्या ज्ञानामध्ये पण असं आहे दादा, या ज्ञानामध्ये सुद्धा असं आहे, जर त्याचा आपल्याला अहंकार झाला तर तो कशात रूपांतर होतं? विषात रूपांतर होतं. आणि हेच ज्ञान कुठलं, हेच ज्ञान जर आपल्याला प्राप्त झालं, कारण ज्ञान आलं की पाठीमागे अहंकार हातपाय धुवून लागतो. मी सांगत नाही, ज्ञानोबाराय वर्णन करतात, नवला अहंकाराची गोठी विशेषण लगे अज्ञानाचे पाठी. अज्ञानाच्या पाठीमागे ती जातच नाही, ती कुणाच्या पाठीमागे जाते? ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याच्या पाठीमागे लागती. आणि तो जर अहंकार आपण अंगीकार केला, म्हणून तर साधू संतांनी शब्द त्यावेळी सुद्धा लिहून ठेवले, ते रत्न होते, ते मोती होते, आणि त्यांच्या शब्दांनी वर्णन करावं. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा, म्हणून ते सुद्धा म्हणतात. आपण नाही म्हणत जास्त करून, आपण म्हणलो तरी आपल्या डोक्यात येत नाही, पण त्यावेळी साधू सुद्धा संत सुद्धा देवाला म्हणतात, देवा अहंकाराचा वारा सुद्धा लागू देऊ नको, कारण अहंकाराचा जर वारा लागला, अहंकाराचा वारा जर लागला तर विषात रूपांतर होतं. पण या ज्ञानामध्ये अहंकार नाही, पण जर नम्रता आली तर त्याचं अमृत व्हायला वेळ लागत नाही.